नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवायचे आपल्याला भरलेला पापलेट. तर पापलेटची साईज बघितलीच आहे तुम्ही, किती मोठी आहे. अख्खं माझं तोंड झाकून जातो हे बघा, आहे ना. तर आता भरलेल्या पापलेटची रेसिपी करायची, तर त्यासाठी पहिले मी पापलेट कटिंग करून घेते. तर इथे बघा, पापलेटचे असे वरचे पर आहेत ना, मी कैचीने कापते, कारण आता मला सुरीने काही जमणार नाही, म्हणून असे कट करून घ्यायचे. नंतर मग त्याला मस्तपैकी मधून अशी भरायसाठी मधून कट करायचे. तर मी काही कट करून आणले नव्हते ना, म्हणून आता घरीच करते. हे बघा, आता असं केलंय. आता त्याला मधून अशी चीर द्यायची. तर मधून चीर द्यायसाठी हे बघा इथे अशी मस्तपैकी मधून हे बघा असं कापायचं. म्हणजे याच्यात आपल्याला सगळं भरता येईल व्यवस्थित. आणि तशीच अशी याच्यामधून घाण काढून घ्यायची लगेच. हे बघा ही अशी. मी सगळ्या मच्छीमध्ये ना अंडी बघितली, पण पापलेटमध्ये मला कधी अंडी भेटली नाही. असं कसं असतील पापलेटमध्ये अंडी, आहे ना सुमित? हे बघा, मस्तपैकी असं पॉकेट झाले. आता याच्यात मस्त आपण सगळं सारण भरायचं आहे. आता काय भरायचं ते मी दाखवेन तुम्हाला नंतर. किती मोठा पापलेट आहे. याला जर असे स्लाइस केले तर किती होतील त्याचे, आहे ना. अशा चिरा मारल्या ना की सगळा मसाला व्यवस्थित आतमध्ये जाईल असं. तर अशाच सगळे मी हे पापलेट कट करून घेते. आता बघा, ही पापलेटं मस्त मी अशी चांगली चिरा मारून घेतलीत आणि साफही केलेली आहेत. तर त्याला आता काय वरून आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर मॅरिनेटसाठी मी तर कोकमाचा आगळ, अर्धा लिंबू, हळद, लाल तिखट आणि मीठ, तर हे सगळं एकत्रित करून आता हे याला मॅरिनेट करून घेणार आहे. स्टफिंगचं आपल्याला बनवायचं आहे, वाटण वाटून घ्यायचं आहे म्हणजे. तर पहिले मी मॅरिनेट करून घेते, म्हणजे चांगलं या पापलेटला मस्तपैकी हे सगळं मुरलं जाईल. हे बघा, हे असं सगळा मसाला एकत्रित करून मग आता याला असं लावून घेतलंय मी सगळं असं. यांना लावून घेतलंय बघा.
कमी लावलात का?
नाही, वरून कमी लावलं जरा, कारण आतमध्ये स्टफिंग भरायचे ना, त्यामध्ये सुद्धा आपलं तिखट असणार आहे म्हणून.
ओके. हम्म.
आणि आलं, लसूण, मिरची हे असणार ना, मग ते तिखट व्हायला नको ना जास्त, म्हणून म्हणून थोडं बेतानीच लावायचं.
हम्म. हम्म.
कसे चिरा दिल्यात आणि बघ कसं मस्त कापलेत ना मी,
हम्म. हम्म. एकदम परफेक्ट.
एकदम परफेक्ट ना, परफेक्ट परफेक्ट.
हम्म. हम्म.
जास्त तिखट नको म्हणून मी केलं नाही. अजून वरती आपल्याला त्याला तळताना रवा वगैरे लावू तेव्हा पण मसाला टाकायचाच आहे, समजलं.
हम्म. हम्म.
तर आता हे झालं, त्याला मॅरिनेट करायला मी अर्धा तास ठेवणार, तोपर्यंत याच्या स्टफिंगचा आपण तयारी करून घेऊया. पापलेटमध्ये आपल्याला स्टफिंग करायचे ना, तर म्हणजे जो मसाला भरायचा आहे तर त्यामध्ये कोथिंबीर आहे, 2 हिरव्या मिरच्या, आलं, आल्याचा एक मध्यम आकाराचा तुकडा घेतला आहे आणि 10-12 लसूणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे. तर हे सगळं आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. हे बघा, मसाला आपला वाटून झालेला आहे स्टफिंगचा. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे मसाल्यापुरतंच आता मीठ घालायचं आहे, कारण आपण पापलेटला मॅरिनेट करून ठेवलेला आहे, तर मसाल्यापुरतंच फक्त मीठ घालायचं आहे. आणि त्यामध्ये एक अख्खा लिंबू पिळून घ्यायचा आहे.
कोकणाचा आगळ नाही टाकायचं.
कोकमाचा आगळ त्याला लावलाय ना, म्हणून याच्यात लिंबू पिळून घेते.
हम्म.
आणि हे सगळं एकत्रित करून घ्यायचं. आता मस्तपैकी मीठ घातलंय आणि लिंबू. तर आता हे सगळं एकत्रित झाल्यानंतर हे आपल्याला या पॉपलेटमध्ये भरून घ्यायचं आहे.
केवढे मोठे कवरे.
केवढा मोठा पापलेट.
हम्म.
हे बघा, आता हे जास्त याला आता काय उचापत्या करत बसायचं नाही, फक्त हे बघायचं असं पॉकेट खोलायचं इथून आणि त्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा. आणि जास्त असं हे भरत बसायचं नाही, एकदम भरभरून भरायचं नाही, फक्त एक फ्लॅट भरायचं आहे, जास्त नाही भरत बसायचं, कारण मग ते खाताना नंतर नुसतं मसाला मसाला दाताखाली येईल मग, आहे ना, समजलं.
हम्म. या.
तर 4 पापलेट आहेत, तर 4च्या हिशोबाने मी एवढंच घेतलं आहे खोबरं. आता हा भरला याच्यात, यामध्ये पण तसंच भरून घ्यायचं आहे.
पापलेट फ्रायसाठी ना मी इथं रवा, तिखट, थोडी हळद घातले, मीठ टाकलंय एवढ्या पुरतंचा चवीनुसार, म्हणजे याच्याच अंदाजानुसार, आणि तांदूळाचं पीठ. आता हे सगळं एकत्रित करून घेते अगदी प्रेमाने आणि मस्त याच्यामध्ये घोळवायचं रव्यामध्ये आणि उरलेला वरच्या साईडने असं. हा उलटा करायला गेलं ना मला व्यवस्थित होणार नाही.
उलटं गेलं तर ते त्याला चिटकणार कसं?
हा ना, हे बघ असं बघितलं, कसा वाटतोय पॉपलेट.
मज्जाच मज्जा. मन भरून.
मन भरून खायचं, एकदाच खायचं, आमची अशी सवय आहे बरं का.
हां.
एका दिवस तू खायची ना तर चांगली मन भरून खायची, म्हणजे नेक्स्ट टाइम परत तिला लवकर तिची आठवण नाही आली पाहिजे आपल्याला.
शेपटीला पण लावा.
शेपटीला पण लावू. शेपटी कापली मी, ती ठेवली नाही, म्हणलं उगाच कशाला अडचण ना अडचण. आता बघा हा या तव्यामध्ये हा पॉपलेट अख्खा भरणार आहे.
आ हो, हातावर उडेल. हो, नाईस वन.
पूर्ण तवा भरला ना,
बाबा.
<laughs> पटाकच होत आहे. पूर्ण तवा भरून पॉपलेट.
येस मम्मा.
आता अशाच पद्धतीने मी सगळ्या तळून घेते. तर मी आता एकच तवा आहे त्यामध्ये नाही, मी दुसरा पण तवा इथं ठेवते आणि सगळे पापलेट तळून घेते.
आणि याला शिजायला किती वेळ लागेल बरं?
आणि आता ह्याला काय नाही, जास्त नाही, एक 5 मिनिटात होऊन जाणार. थोडा उशीर 2 मिनिटं असं ठेवायचं, त्यानंतर लगेच पलटी मारून घ्यायचं. नंतर मंद गॅसवर थोडंसं फ्राय करायचं, नाहीतर मग तो वरच्यावर हे होईल, कारण पापलेट मोठा आहे असं, तर तो शिजवायला पाहिजे आतमधून व्यवस्थित.
बरं. हम्म. हम्म.
किंवा त्यात आपण स्टफिंग भरलेला आहे खोबऱ्याचं वगैरे, मग तो पण चांगला भाजला गेला पाहिजे असं.
हम्म. हम्म.
तर मी थोडासा गॅस मंद करून मग याला चांगला मंद मंद म्हणजे मीडियम गॅस करून त्याला चांगलं शिजू देते. आता याला पलटी करून घेऊया.
हम्म.
पलटी करायला पण आता एका चमच्याने जमणार नाही. झाला व्यवस्थित,
येस.
ओके.
हम्म.
मस्त खरपूस भाजलाय ना.
हम्म.
आज दादा टेस्टिंग करून सांगणार आहे. तर जेवणामध्ये बघा मस्त मोठा भरलेला पापलेट आणि पनीर मटार पुलाव ते बनवले. आज चपाती वगैरे काय नाही.
काय टेस्ट करू पहिला?
तुला जे आवडत पहिले पापलेट टेस्ट करून मला सांग, कारण मी खूप मेहनतीने बनवलंय.
पापलेट तर चांगलाच असणार ना, मी आणलंय.
नाही नाही, खाऊन, हा तूच आणलाय माहिती, पण खाऊन दाखव कसा आहे तो आणि मला टेस्ट पण सांग. मीठ मसाला
एवढा मोठा पापलेट पहिल्यांदा खातो, टेस्ट समजत नाही.
टेस्ट समजत नाही, पण मीठ मसाला वगैरे कसं आहे? थोडंसं चावून खाल्लं. अजून हा एवढा तुला कंप्लीट करायचा आहे आणि म्हणतो मी दोन दोन खाणार आहे. आता बघू हा दोन खातोय का नाही तो. मस्त आहे, एक नंबर. आंबट वगैरे, मीठ मसाला कसा व्यवस्थित आहे ना?
चांगलं आहे.
ठीक आहे, आता आईला देते मी. आईला जेवण घेऊन जाते आणि आईची मजा बघा. आता आईला अख्खा पापलेट देते, पण आईची मजा बघा आता कशी होईल ती. आई
हो.
जरा आईची मजा बघा.
खोकून खोकून.
आई धरा.
आपण अख्खं अख्खं पापलेट खायचं. हां, अख्खं पापलेट खायचं आणि लगेच मग मुक्तवायला जायचं.
तुम्ही खाणार का नाही एवढा?
हा, एवढं किती कसं खाणार?
एवढा नाही तुम्ही संपवणार?
मग तुला घ्या अर्धा.
तुम्हाला एवढा संपणार नाही अख्खा?
नाही पाहिजे काय खाणं आहे का काय आहे? काय खायचं मग खायचं, पोट आपलं आहे म्हणून काय अन्न आपलं आहे का?
आईचा प्रँक केलाय मी. मला माहिती आहे आई खाणार नाही, यातला अर्ध्यातला अर्धा सुद्धा खाऊ शकत नाही. तर मी आता यातून थोडासा आईला देते काढून.
खातो.
बघा, यातील आता अर्धा मी आईला देते. आता एवढा तरी खाल ना? हा हा, एवढा खावा, सगळा संपवा.
हा, एवढं.
पापलेटची टेस्ट करा आणि मला सांगा तुम्ही कसं झालंय तो. मस्त मसाला आहे बघा, स्टफिंग.
हो.
गरम आहे ना आई?
हा ना, गरम गरम आहे. लई छान झाला असं.
लई छान झाला असेल. आई म्हणते वासानीच एवढा भारी वास येत होता.
अरे वा वा वा, लई सुंदर झाले.
खरंच का?
हो, खरंच.
हा ना. आणि पुलाव कसं झालाय पुलाव?
पुलाव पण लई छान झाला, बिर्याणीच्या वर झालाय.
आहे ना? हा काय, बरं बरं, खावा खावा. आता मी टेस्ट करते पॉपलेट. अर्धा आईला दिलाय आणि ह्यातला पण मला संपणार नाही पूर्ण, तरी पण मी आता टेस्ट करून तुम्हाला सांगते. आणि हे बघ मसाला स्टफिंगचा
येतोय. टेस्ट थोडीशी वेगळी आहे ना?
मोठा पॉपलेट आहे ना, पण पॉपलेटची टेस्ट आहे, पण जे स्टफिंग भरलं आहे ना खूप खूप भारी. स्टफिंगनी लय मस्त चव आले.
हम्म.
खूप छान, अप्रतिम. आंबट तिखट सगळं प्रमाणात बरोबर बसलंय त्याच्यात. या सर्वांनी जेवायला आणि तुम्ही नक्की असा पापलेट करून बघा.